नमस्कार मंडळी, आज आपण चटाकेदार चटपटीत पाणीपुरी बनवणार आहोत. अगदी स्ट्रीट स्टाईल पाणीपुरी मिळते ना, अगदी हुबेहूब तशीच पाणीपुरी. पाणीपुरीच्या पुऱ्यांसोबत चटपटीत आंबट गोड पाणी, तिखट पाणी बनवून दाखवणार आहे. चला तर वेळ न दवडता रेसिपी बनवायला सुरुवात करूया. सगळ्यात आधी पाणीपुरीच्या पुऱ्या बनवूयात. त्यासाठी इथे मी एक कप जाड रवा घेतला आहे. रवा जाडच वापरायचा आहे. जाड रव्याच्या पुऱ्या खुसखुशीत बनतात, त्यामुळे पाणीपुरीच्या पुऱ्या बनवण्यासाठी जाडच रवा घ्याय वापरतात. त्या यानंतर त्याच कपने वन फोर्थ कप मैदा घ्यायचा आहे. पाव कप मैदा वापरला. चमच्याने मोजले तर पाच टीस्पून मैदा हा वापरला आहे. रवा मैदा एकजीव करून घ्यायचा. त्याच कपने अर्धा कप पाणी मोजून घेतले. पाणी पातेल्यात टाकते. पाणी खळखळून उकळले आहे. हे पाणी या रवा मैद्यावर टाकायचे. रवा मैदा पाण्यात भिजवून घ्यायचा आहे. कणिक चांगली मळून घ्यायची आहे. इथे कणिक चांगली तिंबवून घेतली आहे. पंधरा मिनिटे झाकून ठेवूयात. बरोबर पंधरा मिनिटे झाली आहेत. कणिक चांगली भिजवलेली आहे. पुन्हा एकदा हिला मळून घ्यायचं. आता कणिकेचे दोन समान भाग केले. आता कणिकेचे छोटे छोटे गोळे तोड करून घेऊयात. तोडलेले गोळे हातावरच चपटे करून घेऊयात, म्हणजे ते लाटायला सोपे पडतील, तसेच पुरीला चिरा पडणार नाहीत. बनवलेल्या गोळ्यांवर असा मैदा लावायचा, म्हणजे गोळ्या एकमेकांत चिकटून बसणार नाहीत. गोळ्या लाटायला घ्यायच्यात अगोदर पूर्वतयारी करूया. असा खडबडीत पृष्ठभाग असलेले कापड घ्यायचे आहे. कापड पाण्यात थोडे ओलवून घ्यायचे आहे, त्यामुळे पुऱ्या कोरड्या पडणार नाहीत. पुऱ्या लाटायला घेऊयात. एक छोटी गोळी घेतली आहे, हिला लाटून घेऊयात. एकदा एका बाजूने लाटणे फिरवायचे, पुन्हा दुसऱ्या बाजूने लाटणे फिरवायचे. पातळसर पुरी लाटून घ्यायची आहे. साधारण व्हिडिओ दाखवते त्याप्रमाणे एवढी पातळसर पुरी आपल्याला हवी आहे. लाटलेल्या सगळ्या पुऱ्या टॉवेलवर ठेवून द्यायच्या आणि पुऱ्या तळताना रो वाईज तळायच्या. आणखी एक पुरी लाटून दाखवते. तर पहा, दुसरी पुरी लाटून झालेली आहे. पुरीचा थिकनेस पहा. अशा पद्धतीने व्हिडिओ दाखवते त्याप्रमाणे सगळ्या पुऱ्या रो वाईज ओल्या कापडावर लावायच्या आहेत. तर पहा, इथे सगळ्या पुऱ्या लाटून झालेल्या आहेत. एका कढईत तेल काढलेलं आहे. पुऱ्या तळताना सर्वात अगोदर लाटलेली पुरी तेलात सोडायची. इथे गॅसची फ्लेम ही मोठी ठेवायची. एक पुरी उचलायची, तेलात सोडायची. बाजूचे तेल पुरीवर उडवायचे, मग पुरी टम्म फुगते.
पुऱ्या पांढऱ्या न ठेवता थोड्या चॉकलेटी रंगावर तळायच्या, म्हणजे पुऱ्या मस्त खुसखुशीत तळतात. पुऱ्या पहा काय टम्म फुगल्यात. आता पुऱ्यांना तेलातून बाहेर काढू. आणखीन एक म्हणजे पुऱ्यांची जी बाजू कापडावर चिकटलेली आहे तशीच्या तशी पुरी उचलून तेलात सोडायची आहे. अशाच पद्धतीने उरलेल्या पुऱ्या पण तळून घेऊयात. तर इथे पहा, एक एक पुरी तेलात सोडूयात. आलटपालट करत मस्त ब्राऊन रंगावर पुऱ्या तळून घेऊयात. मस्तच परफेक्ट. एक वाटी भिजवलेले पिवळे वाटाणे घेतले आहेत. यात थोडी हळद टाकली, थोडे मीठ टाकले. आता वाटाणे भिजेस तोपर्यंत पाणी टाकायचे आहे. आता कुकरचे झाकण लावून वाटाणे शिजवून घेऊयात. दुसरीकडे मुठभर चिंच घेतली आहे. यात बुडेल इतपत पाणी टाकायचे. चिंच चांगली धुवून घेऊ. चिंचेत काही धूळ असेल तर ती निघून जाईल. चिंच धुतलेली आहे. यात दुसरे गरम पाणी टाकून चिंच भिजवत ठेवू. कुकरची शिट्टी गार झाली आहे. हे पहा, वाटाणे कुकरमध्ये पाच शिट्ट्यांमध्ये शिजलेत. आता यात घालूया दोन उकडलेले बटाटे. अशा मॅशरने बटाटे मॅश करून घेऊयात. बटाटे वाटाण्यात वाटाण्यात असेच चेंगरून घ्यायचे आहेत. आपल्या पुरीत भरण्यासाठी रगडा तयार आहे. मस्तच परफेक्ट. प्लेटमध्ये तिखट पाण्यासाठी लागणारी सर्व जिन्नस घेतले आहेत. भरपूर पुदिना, फक्त पाने खोडून घेतली आहेत. थोडी कोथिंबीर घेतली आहे. हिरव्या मिरच्या घेतल्यात, बारा हिरव्या मिरच्या घेतल्यात, तिखट हिरव्या मिरच्या घेतल्यात. सोबत आलेसुद्धा असे कट करून घेतले आहे. त्याच भांड्यात थोडे काळे मीठ, साधे मीठ, अर्धे लिंबू पिळून घेतले. आता थोडे पाणी टाकून सर्व जिन्नस मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ. आता मिक्सरचे भांडे खोलूयात. तर पहा, चटणीला काय मस्त हिरवा रंग आलाय. सर्व चटणी चमच्याने दाबून दाबून गाळून घ्यायची आहे. आता हे गाळणीने असे गाळून घेऊयात. यातील चोथा बाजूला काढून घेऊ आणि पाणी गाळून घेऊ. थोडे थंड पाणी घालूयात. बघा बघा चटणी काय मस्त हिरवी झाली आहे. मी पाणी गाळून घेतले. या तिखट पाण्यात मसाले घालूयात. पाव चमचा हिंग, एक चमचा आमचूर पावडर, एक चमचा जिरा पावडर, एक चमचा धना पावडर, पाव चमचा काळी मिरी, यानंतर पाव चमचा तिखट मिरची पावडर, पाव चमचा चाट मसाला, एक चमचा काळे मीठ, एक चमचा साधे मीठ. आता अशा चम चमच्याने पाणी चांगले ढवळून घ्यायचे आहे. सर्व मसाले पाण्यात मिक्स करून घ्यायचे आहेत. मस्तच परफेक्ट. चिंच पाण्यात चांगली भिजवलेली आहे. भिजलेली चिंच हाताने चेंगरून घ्यायची. आता मिक्सर जारमध्ये चिंच बारीक करून घ्यायची. मिक्सर जारमध्ये चिंच घातली. एक चमचा जिरे टाकले मिक्सरमध्ये. आता मिक्सर जारला झाकण लावते. हे पहा, मिक्सरमध्ये चिंच चांगली फिरवून घेतली. मिक्सरमध्ये चिंच चांगली बारीक करून घेतली. आता एक गाळणी घ्यायची. मिक्सरमधील चिंच गाळणीत टाकून घ्यायची. यात थोडे साधे पाणी टाकायचे. चिंच चांगली दाबून दाबून चमच्याने गाळून घ्यायची. आता या चिंचेच्या पाण्यामध्ये चिरलेला गूळ घालायचा. गूळ मी अगोदरच चिरून घेतला होता. घातलेला गूळ चमच्याने चिंचेच्या पाण्यामध्ये चांगला विरघळून घ्यायचा. गॅस चालू करून घेतला. त्यावर चिंच गुळाचे आंबट गोड पाणी ठेवले. गूळ पाण्यात संपूर्णपणे विरघळून घ्यायचा आहे. पाण्याला एक उकळी आली. उकळी आलेल्या पाण्यात टाकूया काळी मिरी पावडर, धना पावडर, जिरा powder, chaat masala, red chilli powder. आता पाण्यात टाकलेली सर्व जिन्नसे चमच्याने हलवत पाण्यात मिक्स करून घेऊयात. पाण्याला एक उकळी खळखळून उकळी आणून दिली आहे. गॅस बंद करून पाणी गार करत ठेवूयात. कुकरमध्ये मॅश केलेले बटाटा वाटाणा अशा प्लेटमध्ये काढून घेऊयात. उकळलेले आंबट गोड पाणी पूर्णपणे गार झाले आहे. या पाण्यातील चार चमचे पाणी मी भांड्यात काढून घेते. आता यात थंड पाणी मिसळायचे. पाणी मिसळल्यानंतर यात घालूया काळे मीठ, साधे मीठ मिसळले. आता चमच्याने पाणी चांगले ढवळून घेऊयात. मस्तच परफेक्ट पाणी पहा काय मस्त झालेले आहे. अगदी विकतपेक्षाही भारी पाणी इथे तयार झालेले आहे. आपण जो रगडा बनवला आहे त्यात थोडे मसाले घालूयात. यात घालूया गरम मसाला, धना पावडर, जिरा पावडर, चाट मसाला, लाल मिरची पावडर आणि थोडे मीठ. सर्व जिन्नस मिक्स करून घेऊयात.
यात घालूया कांदा, कोथिंबीर, वरतून बारीक शेव. मस्तच परफेक्ट पाणीपुरीचे पाणी सर्व करूया. आंबट गोड पाणी इथे सर्व केले आहे. त्यानंतर तिखट पाणी सर्व केले आहे. आता यात घालूया खारी बुंदी. दोन्ही पाण्यांमध्ये खारी बुंदी मी घातलेली आहे. पुन्हा एकदा पाणी ढवळते. हे तिखट पाणी बघा काय मस्त दिसत आहे. पाहताच क्षणी तोंडाला पाणी सुटले. दुसरे पण आंबट गोड पाणी पण पहा किती सुंदर दिसत आहे. पाहता क्षणी खाऊशी पिऊशी वाटते. आणि सोबत रगडा ठेवलेला आहे. आता इथे पुऱ्या बी घेतलेल्या आहेत. पुऱ्या पहा अतिशय खुसखुशीत झालेल्या आहेत मंडळी. अगदी फुग्यासारख्या टम्म फुगलेल्या पुऱ्या झालेल्या आहेत. एक पुरी दाखवते तुम्हाला कशी लाग दिसते ते.
अतिशय टम्म फुगलेले आहेत.
बघा किती मस्त फुग्यासारखी टम्म फुगलेली आहे पुरी. पाहिलेत ना मंडळी, याचा आवाज आवाज पहा. आवाजावरून तुमच्या लक्षात आले असेल पुऱ्या किती खुसखुशीत आणि क्रिस्पी झालेल्या आहेत. दुसरी पुरी पण दाखवते. मस्तच परफेक्ट पाणीपुरीच्या पुऱ्या झालेल्या आहेत. पुऱ्यांची क्वांटिटी पहा, भरपूर पुऱ्या झालेल्या आहेत.
पांढऱ्या जरी झाल्या तरी
टोटल ऐंशी पुऱ्या बनवून झालेल्या आहेत एवढ्या पिठात.
हे बघा काय पुऱ्या पुऱ्या झाल्यात.
बनवलेल्या पुऱ्यापैकी फक्त पाच पुऱ्या फुगल्या नाहीत, बाकी सर्व पुऱ्या फुगल्यात.
हे आम्ही बाजूला काढ.
चला आपला विकतसारखा छोटूसा ठेला बनवूया. सुरुवातीला पुऱ्या लावल्या, मग रगडा लावला, नंतर गोड पाणी लावलं, नंतर तिखट पाणी लावलं. दोन्ही पाण्यांमध्ये खारी बुंदी घातली आहे आणि त्याच्यात सोबतच मी याच्यामध्ये बर्फाचे खडे टाकले आहेत. याच्यामुळे पाणीपुरी एकदम कोल्ड पाणीपुरी होईल.
मला गोड पाणी खूप आवडतं, तर पहिले मी गोड पाणी
पाणीपुरी खाऊन पाहूया कशी लागते ती. मस्तच मस्तच परफेक्ट झाली आहे. अगदी विकतसारखी पाणीपुरी झालेली आहे. यानंतर तिखट पाणी खाऊन पाहूया.
वाव, मस्तच तिखट झणझणीत पाणी तयार झालेले आहे. एकदम परफेक्ट अशा पाणीपुरी झालेला आहे. पाणीपुरी अप्रतिम झाली आहे. एकदा नक्की ट्राय करून पहा. कशी वाटली मंडळी तुम्हाला आजची ही रेसिपी? व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा. धन्यवाद.